नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
आज छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी सत्रामध्ये आपले आदरणीय जिल्हाध्यक्ष पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे, त्यामध्ये आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे व आदरणीय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचं जे काही संसदेमध्ये निलंबन करण्यात आलेलं आहे, त्या निलंबनाच्या संदर्भामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जाहीर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मोदी सरकारने या जे काही खासदार आहेत त्यांचं निलंबन करून हे साध्य केलेलं आहे की जे अमोल कोल्हे साहेब आहेत ते आज गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर आहेत, खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे आहेत, ह्या सुद्धा हाय क्वालिफाईड आहेत आणि अशा लोकांना त्यांनी जे 141 खासदारांना निलंबन करून त्यांनी हे दाखवलेलं आहे की या देशामध्ये फक्त हुकुमशाहीच चालते आणि तुमच्याकडे कोणी जे काही आहेत ते अभ्यासू कोणी लोकच नाही आहेत, त्यामुळे तुम्ही अभ्यासू लोकांना कुठेतरी दडपण्याचा प्रयत्न करत आहात. आणि या देशामध्ये जे काही महागाई चाललेली आहे, बेरोजगारी आहे, म्हणजे बेरोजगार युवकांचे प्रश्न कधी घेतलेले जात नाही आहेत. शेतकऱ्यांचं आंदोलन असो किंवा मराठा आरक्षण असो, कोणत्याही गोष्टीवरती म्हणजे त्यांच्याकडून उत्तर दिलं जात नाही. तसेच आमचे आदरणीय कोणाचेही प्रश्न मोदी सरकार आज संसदेमध्ये विधान भवनामध्ये सुद्धा कोणताही प्रश्न उत्तर दिलेलं जात नाही आहे. तरी ह्या म्हणजे लोकशाहीला दडपणाऱ्या सरकारचा व हुकुमशाही सरकारचा आम्ही सर्व राष्ट्रवादी नवी मुंबईतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. मोदी सरकार, मोदी सरकार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, सुप्रियाताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोल्हे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिंदे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अति भेडसावणारे प्रश्न उभे करतात आणि जे आपलं सरकार आहे त्या सरकारला त्यांनी पळताभुई केलेली आहे आणि म्हणूनच घाबरून सरकारने 147 खासदारांना निलंबित केलेलं आहे. ही ॲक्च्युली ही गोष्ट सर्व भारतासाठी अपमानास्पद गोष्ट आहे. आम्ही सुप्रियाताईंच्या पाठीशी आहे. सुप्रियाताई, तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आदरणीय संसदरत्न चे 8 ते 9 वेळा संसदरत्न आदरणीय खासदार आमच्या लाडक्या सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोल कोल्हे साहेब यांच्यावरती जे
नवी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष माननीय चंद्रकांत पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली नवी मुंबई राष्ट्रवादी महिला कमिटी, त्याचप्रमाणे युवक, युवती, विद्यार्थी आणि सर्व कार्यकर्त्यांनी आज संसदेमध्ये 147 खासदार निलंबन केलं म्हणून निषेधार्थ वाशी सेक्टर 17 शिवाजी चौक इथे आज आंदोलनासाठी सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. 9 वर्षामध्ये अनेक अशा घटना आहेत की त्यांनी मोदी सरकारने अन्यायकारक सर्व भारतीय वासियांना शरम वाटावी अशा पद्धतीचे केलेले आहे. आणि कालची जी घटना आहे ही एकदम 147 खासदार निलंबन हे गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचं काम त्यांनी केलेलं आहे. हा निषेध हा आपल्या उघड्या डोळ्याने आपण हा अन्याय पाहतो. आज तरुण पिढीला नोकऱ्या नाही, महागाईने कळस घातलाय. अनेक अशा संस्था आहेत त्या दुसरीकडे पळून घेऊन चालले. महाराष्ट्रावरती अतिशय अन्याय पद्धतीने काम चालू आहे. अशा मोदी सरकारला या राज्यातून आणि या देशातून घालवण्याचं काम.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.